महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्षम नगरसेवक, पुणे शहर भाजपाचे चिटणीस अजय आप्पासाहेब खेडेकर यांच्या वतीने शनिवार दिनांक एकोणीस जुलै रोजी दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच प्रभाग क्रमांक अठरा मधील बचत गटातील महिलांसाठी आयोजित केलेल्या विविध कोर्सेस व स्पर्धांचे प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने आणि भाजपा पुणे शहराचे अध्यक्ष धीरज घाटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक व स्वागत भाषणात विकास योजना पुरुष म्हणून ओळख प्राप्त केलेले नगरसेवक अजय खेडेकर यांनी आपल्या विविध उपक्रमांची माहिती दिली व कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी नगरसेविका आरती कोंढरे, अमित कंक, मुकेश पायगुडे, प्रशांत सुर्वे, छगन बुलखे, अभिजित राजपूत आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशा शिंदे यांनी केले, तर मीनाक्षी नाईक यांनी आभार मानले.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थानं आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. हेमंत भाऊ आणि धीरज भाऊ, आमच्या इथं कार्यक्रमाचा उद्देश असा असतो, ज्या विद्यार्थ्याला छत्तीस टक्के मार्क्स मिळाले त्याच्याही पाठीवर आम्ही पाठीची शाबासकीची थाप देतो आणि ज्याला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले त्याच्याही पाठीचे वर शाबासकीची थाप देण्याचा खऱ्या अर्थाने गेले वीस वर्ष हा उपक्रम आमचा चालू आहे. आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये आम्ही जे महिलांना दर महिन्याला काही कोर्सेस देतो की त्याच्यामध्ये मेहंदी कोर्सेस असतील, ब्लॉक प्रिंटिंग असतील, टाय अँड डाय ट्रेनिंग असेल, अशा बऱ्याच प्रकारचे कोर्सेस जे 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 उपलब्ध या ठिकाणी आम्हाला करता येतील असे कोर्सेस काही दोन दिवसाचे असतात, काही चार दिवसाचे असतात, काही आठ दिवसाचे असतात, ते या ठिकाणी दिले जातात. त्याच्यानंतर आम्हाला साडेचारशे महिलांना शिलाई मशीनचे मोफत कोर्सेस दिले आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करून स्वतःच्या पायावर स्वतः व्यवसाय करण्याची संधी आम्ही त्या माध्यमातून देतो. लाईट हाऊसच्या माध्यमातून जे लाईट हाऊस आपल्या प्रभागामध्ये महात्मा फुले गंजपेठेमध्ये उपलब्ध केले तिथे सुद्धा बावन्न कोर्सेस मोफत दिले जातात. दरवर्षी या ठिकाणी नऊशे ते आठशे नऊशे ते हजार मुलांची संख्या त्या ठिकाणी कोर्स घेत असते. त्या कोर्समध्ये साधारण जे कोर्स त्यांना केले जातात की आता काही मुलं फ्रस्ट्रेट मध्ये जातात की माझे शिक्षण झालेलं नाही, आठवी नापास आहे, त्या मुलांनाही आपण तिथं कोर्स देतो. समजा मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स दिला, तो त्याच्या पायावर उभा राहतो आणि तो स्वतः घरगुती व्यवसाय करतो आणि तीस चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न तो मिळवतो. तिथं टाय तिथं तुम्हाला के इलेव्हनचे कोर्सेस असतील, जिम ट्रेनिंगचे कोर्सेस असतील, असे बावन्न कोर्सेस तिथे मोफत दिले जातात. तर मी हेमंत भाऊंना एक विनंती करतो, तिथं आपल्याला असं केलंय त्यांनी, एक महानगरपालिकेचं लाईट हाऊस आहे, त्यांनी असा तिथं एक पायंडा नवीन पाडलाय की लाईट हाऊस मध्ये एक कोर्स एक महिलेने केला तर तिला दुसरा कोर्स करता येत नाहीये. तर आपण त्यांना असं म्हटलं आणि पत्रही दिलंय की निदान त्या महिलेला तीन कोर्स तरी उपलब्ध करून द्यावे. समजा एखाद्याने टायपिंगचा कोर्स केला, M S C I T केला आणि दुसरा अजून एक कोर्स पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट केला, हे तिन्ही कोर्स त्या महिलेला करता यायला पाहिजे. कारण त्यांची परिस्थिती नसते, प्रत्येक कोर्सला दहा हजार पंधरा हजार खर्च येत असतो, पण तो महानगरपालिकेच्या पूर्ण माध्यमातून केला जातो. आज या ठिकाणी आमच्या कसबा मतदारसंघाचे लाडके आमदार हेमंत भाऊ रासने असतील, शहराचे अध्यक्ष धीरज भाऊ घाटे असतील, तसेच आमचे क्रांती उमाजी नाईक मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी सुर्वे, कसबा मंडळाचे अध्यक्ष अमितजी कंक, समता भूमी मंडळाचे अध्यक्ष छगन बुलागे, माजी अध्यक्ष मुकेशजी पायगुडे या ठिकाणी उपस्थितांमध्ये वर आमचे मार्गदर्शक ठाकूर असतील, बाळकाका असतील आणि उपस्थित सर्व मंडळी, या सर्वांच्या मार्गदर्शनाने खऱ्या अर्थानं आम्ही या प्रभागामध्ये गेले आठ वर्ष काम करतोय.
त्यांनी केलेल्या सगळ्या योजना असतील, त्यांनी शहरापर्यंत केलेलं काम असेल, गेली आठ वर्ष, पाच वर्ष नगरसेवक असताना, तीन वर्ष नगरसेवक नसताना, हे इलेक्शन न झाल्यामुळे नगरसेवक नसताना त्या गेल्या आठ वर्ष सातत्याने समाजातील प्रत्येक घटकापर्यंत या पूर्व भागामध्ये त्याची गरज काय आहे ते ओळखून त्याला तेथे देण्याचा प्रयत्न करून आज जो भारतीय जनता पार्टीचा दीनदयाळजी उपाध्यायांपासूनचा असणारा जो खरा अर्थाने उपक्रम आहे, भारतीय जनता पार्टीला सत्ता कशा करता हवी, त्याचं उद्दिष्ट काय आहे हे आपल्याला दीनदयाळजींपासून सांगितलं गेलं आणि मोदींपर्यंत ते कार्यरत होत आहे. आणि त्या ठिकाणी शेवटच्या घटकापर्यंत अंत्योदयाची योजना ही शेवटच्या माणसापर्यंत जाण्याकरता, या देशातला शेवटचा घटक हा सुखी करण्याकरता हे जे काम आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि प्रभाग अठरातील अजय खेडेकर या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा जो काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जात आहे, त्याचाच एक भाग म्हणून या प्रभागातील सर्वसामान्य माणसांना त्यांना महापालिकेच्या योजना असो, राज्य सरकारच्या योजना असो, केंद्र सरकारच्या योजना असो, या सगळ्या योजनांचा लाभ, त्या त्या योजनांचा लाभ ज्याला मिळू शकतो अशा लाभार्थीपर्यंत जाण्याकरता तसा हा नगरसेवक हा देवदूताचं काम करतो आणि आपल्यापर्यंत प्रत्येक योजना.
अजय भाऊंनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. अजय भाऊ हे खूप चतुर नगरसेवक आहेत. बावीस तारखेला देवेंद्रजींचा वाढदिवस असल्यामुळं हेमंतराव त्यांनी बरोबर देवेंद्रजींच्या वाढदिवसा.
निमित्त दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हे पुणेकरच करू शकतात. पण या मांडवाखाली अजय भाऊ तुमचे इतके कार्यक्रम झाले आणि इतक्या कार्यक्रमांना आम्ही आलोय, घरातल्या प्रत्येकासाठी घरातल्या प्रत्येकासाठी आणि प्रत्येक घरासाठी काम करणारा कार्यकर्ता कोण असेल तर तो फक्त आणि फक्त अजय खेडेकर. म्हणजे आज आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतोय, कारण त्यांनी परीक्षा दिली, त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, चांगले मार्क मिळाले. पण पुणे शहरात हेमंत भाऊ आपण जे नगरसेवक आहेत आणि त्यांचा जर आपण गेल्या सात आठ वर्षातला परफॉर्मन्स बघायचं ठरवलं तर अजय भाऊ हे डिस्टिंक्शन मध्ये येतील, कारण कायम हा माणूस रस्त्यावरती असतो. म्हणजे मी अनेक वेळा विचार करतो की अरे हे झोपतात कधी, उठतात कधी, जेवतात कधी. सार्वजनिक कुठला कार्यक्रम आहे आणि अजय खेडेकर तिथं दिसले नाहीत, एखाद्या वेळेस उशीर झाला त्यांना यायला, ते दिसले नाही तर आम्हाला चुकल्यासारखं वाटतं की अरे हा माणूस गेला कुठं. अत्यंत चेहऱ्यावरती कायम स्मित हास्य असतं, आलेल्या माणसाला प्रत्येकाला अटेंड करणं, प्रत्येकाशी संवाद साधणं, मग ती महिला भगिनी असो, एखादा ज्येष्ठ नागरिक असो, एखादा युवक असो, प्रत्येकाला आपला वाटणारा हा या भागातला भारतीय जनता पार्टीचा नेता आणि अशा पद्धतीने काम करतोय. खूप चांगलं काम आपण आपल्या माध्यमातून करताय. आज दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही शिकून खूप मोठे व्हा. तुमच्या पाठीशी अजय खेडेकरांसारखे भारतीय जनता पार्टीचे लढवय्ये नगरसेवक आहेत की जे कायम विचार करतात की आपल्या भागातला विद्यार्थी शिकला पाहिजे, आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, त्यांना जे जे शैक्षणिक मदत करता येईल ती आपण दिली पाहिजे. पण तुम्ही शिकून खूप मोठे होत असताना तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्या करिअरच्या माध्यमात जी वाट आपण धराल, ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रात तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा की आपण सुद्धा समाजासाठी अशा पद्धतीने काम करण्याचा संकल्प केला पाहिजे.